बालपणीच्या तसंच शाळेतल्या किंवा कॉलेजमधल्या दोस्तांसाठी आपल्या मनात एक वेगळा आणि हळवा कप्पा असतोच. पुढे नोकरी, उद्योग व्यवसायामुळे आपल्या वाटा वेगळ्या होतात, त्यांची भेटगाठ होत नाही आणि संपर्कही खुंटतो. अनेक वर्षांनी योगायोगाने एखाद्या जुन्या दोस्ताशी संपर्क होतो. जुन्या कडूगोड आठवणी पुन्हा मनात रुंजी घालायला लागतात. मन अस्वस्थ होऊन त्याला भेटायची अनिवार्य इच्छा निर्माण होते. गेले दिवस पुन्हा अनुभवावे म्हणून आतुरतेने त्याला भेटायला जातो आपण, पण घडतं वेगळंच. गए थे सोचकर की बात बचपन की होगी, गए थे सोचकर की बात बचपन की होगी, मगर दोस्त मुझे अपनी ही तरक्की सुनाने लगे. गुलजार. मी असा अन मी तसा. भेटलो मी काल त्याला भरपूर झाले बोलणे, भेटलो मी काल त्याला भरपूर झाले बोलणे, तो कथा त्याचीच सांगे काम माझे ऐकणे. समोरचा बोलत असताना मध्ये मध्ये आपलं गाडं घुसवायचा असभ्यपणा मी कधीच करत नाही. त्यामुळे तो संवाद नव्हता, तो वक्ता होता आणि मी श्रोता. भेटलो मी काल त्याला भरपूर झाले बोलणे, तो कथा त्याचीच सांगे काम माझे ऐकणे. मी असा अन मी तसा, मी असा अन मी तसा, खंडना त्या बोलण्याला, आत्मप्रौढी कथन करता तो जराही नाही थकला. आत्मप्रौढी कथन करता तो जराही नाही हो थकला. काहींच्या बोलण्यात पदोपदी त्यांच्यातला मी डोकावतच असतो आणि अथकपणे ते त्याला कुरवाळत असतात आणि त्या भेटीत तुमचा जुना दोस्त भेटतच नाही, भेटतो तो बदललेला माणूस. मी असा आणि मी तसा खंड नात्या बोलण्याला, आत्मप्रौढी कथन करता तो जराही नाही हो थकला. दोस्त दोस्त मजला लाज वाटे, का उगा गेलो तिथे मी. दोस्त मजला लाज वाटे, का उगा गेलो तिथे मी, थोड्या यशाने मातला त्या दोस्त कैसा मानले मी. थोड्या यशाने मातला त्या दोस्त कैसा मानले मी. भेटल्यावर आपलंच गुऱ्हाळ चालू ठेवून तुमचं चिपाड करणारे आणि आत्मस्तुतीमध्ये मग्न असणारे काही चेहरे तुमच्याही डोळ्यासमोर आले असतीलच.
स्वैर रूपांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.